Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बांगलादेशात मागील दोन महिन्यापासून अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचारामध्ये प्रचंड वाढ झाली आहे. बांगलादेशातील हिंदूंचे घरे, दुकाने जाळली जात आहेत, तर महिलांवर अत्याचार होत आहेत. या विरोधात भादवड टेमघर पाडा येथे उड्डाणपुलाखाली हिंदू राष्ट्र सेनेकडून निदर्शने करत बांगलादेशी झेंडा जाळून संताप व्यक्त करण्यात आला. भिवंडी या औद्योगिक उद्योग नगरीत अल्पसंख्य बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे वास्तव्य करत आहेत. याकडे सरकारने लक्ष द्यावे अशी मागणी हिंदू राष्ट्र सेनेकडून करण्यात आली आहे. दिवसेंदिवस थंडीच्या प्रमाणात वाढ होत असून निफाडचा देखील पारा घसरला असून निफाडच्या गहू संशोधन केंद्रात सहा पूर्णांक एक अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. वाढत्या थंडीपासून ऊब मिळविण्यासाठी ठिकठिकाणी नागरिक शेकोट्याचा आधार देखील घेत आहेत. वाढलेल्या थंडीचा फटका नक्कीच द्राक्ष बागांना बसणार आहे. अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेच्या नोकर भरतीत मोठा गैरव्यवहार झाल्याचं समोर आलंय. बँकेचे अध्यक्ष गोकुलदास राऊत व सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँकेचे तत्कालीन अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांविरोधात नोकर भरतीत गैरव्यवहार केल्याप्रकरणी फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परीक्षार्थी निकेश श्रीधर बोंडे अशी प्रतिक्रिया पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील गोकुळसह काही खाजगी दूध संकलनीय गाय दूध दरामध्ये तीन रुपयांची कपात केल्यानंतर सर्व स्तरातून याला विरोध होत आहे. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटनेने देखील या विरोधात आवाज उठवला. गेल्या काही महिन्यापासून गाय दूध दरात गोकुळ दूध संघाने तीन ते चार वेळात कपात केली आहे. या विरोधात निवेदन देऊन देखील याची दखल घेतली नाही. गाय दूध दरात कपात केली असली तरी गोकुळच्या कोणत्याच बाय प्रोडक्टचा किमतीत कपात केली नाही. त्यामुळे ही केलेली कपात मागे न घेतल्यास सोळा डिसेंबर रोजी रस्ता रोको इशारा दूध उत्पादक संघटनेकडून देण्यात आलाय.
दत्त जयंतीचा उत्सव सर्वत्र साजरा करण्यात आला. बुलढाणा शहरात श्री रंगनाथ महाराज संस्थेतील दत्त मंदिराचा श्री दत्त जयंती उत्सव पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. येथे दत्त जयंतीला भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही बुलढाण्यातील दत्त मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झाले होते. दत्त जयंती व सलग सुट्ट्यांमुळे भाविकांची गर्दी झाली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दत्त नामाच्या जयघोषाने घाट नाका परिसर दुमदुमून गेला. दत्त जयंतीच्या निमित्तानं मंदिर व परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दत्त जयंती सर्वत्र मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी झाली. या निमित्ताने पहाटेपासून कोल्हापूरच्या नृसिंहवाडीतील कृष्णा पंचगंगा संगमा तीरावर दत्त दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. दिगंबरा दिगंबराच्या अखंड गजरात संपूर्ण नृसिंहवाडी दुमदुमून गेली होती. कृष्णा नदीवर पवित्र स्नान करून गुरुदेव दत्तांचं दर्शन घेतलं जातं. त्यामुळे वाढलेल्या गर्दीच्या अनुषंगाने दत्त देवस्थानच्या वतीने काळजी घेतली होती. मंदिराच्या उत्तर बाजूस तीन ठिकाणी दर्शन रांगेचे नियोजन केले. त्यामुळे भाविकांना दत्त प्रभूंचे दर्शन घेणे सोपे झाले. चोपडा तालुक्यातील मोहिदा येथील श्री दत्त महाराजांचं दर्शन घेऊन निवडणुकीच्या प्रचाराला आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी सुरुवात केली होती. निवडून आल्यानंतर आमदारकीची शपथ घेतल्यानंतर आज श्री दत्त महाराजांची जयंती निमित्त आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार लता सोनवणे यांनी मोहिदा येथील श्री दत्त महाराज यांचं दर्शन घेऊन चांदीचे मुकुट अर्पण केलाय. यावेळी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार लता सोनवणे यांचे गावातील नागरिकांनी वाजत गाजत स्वागत करत सत्कार केला. शासनाच्या आरोग्य विभागाकडून अक्कलकुवा आणि धाडगाव या दोन तालुक्यासाठी तेरा रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्यात. त्या रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा अक्कलकुव्यातील आमदार कार्यालय येथे संपन्न झाला. आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आमदार आमशा पाडवी यांनी आभार मानलाय. या भागातील आरोग्याची समस्या कमी होईल आणि नागरिकांना आरोग्यासाठी चांगली सुविधा मिळेल यासाठी प्रयत्न करणार असल्याच्या प्रतिक्रिया आमदार आमशा पाडवी यांनी दिली आहे.
थंडीचा कडाका वाढल्यामुळे नवी मुंबईतील ए पी एम सी बाजारात लिंबाचे भाव हे घसरले आहेत. मार्केटमध्ये लिंबूची आवक जास्त असल्यामुळे दर कमी असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. गेल्या महिन्याभरापासून बाजारात लिंबूचे दर कमी आहेत. आता बाजारामध्ये लिंबाची बावीस किलोची गोणी चारशे रुपयांनी विकली जात आहे. याआधी भाव जास्त होते अशी प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी दिली आहे. गोंदिया शहरातील मनोहर चौक परिसरामध्ये एका इसमाला जमिनीच्या वादातून मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी गोंदिया पोलीस गुन्हा दाखल करायला टाळाटाळ करत असल्याचा गंभीर आरोप जखमी व्यक्तीने केलाय. तरी या संदर्भात गोंदिया पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांना विचारले असता दोन्हीकडून कुठलीही प्रकारची तक्रार पोलीस स्टेशनला झालेली नाही, त्यामुळे गुन्हा दाखल झालेला नाही. तक्रार आल्यास आम्ही गुन्हा दाखल करू अशी प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक पर्वते यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.